मुख्यमंत्री मी किती वर्ष अठरा वर्ष झाले मला काम करून त्यांना भेटायला जर बोलवायचं असत मग त्यांच्या बायकांना कार्यकर्त्यांना का तुम्ही आंदोलना केसेस आहे माझ्यावर अठरा केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिला पंधरा दिवसात म्हणून तिचा प्रचार होतो म्हणतात वरून नाव आला पक्षाला माहिती का ती बाई मी आता शांत बसणार नाही मला तिकीट पाहिजे कुठेही परिस्थिती मला तिकीट गुच्छू बोलून त्यांना मी फॉर्म दिले जातात ही कोणती पद्धती वागायची कुठल्या प्रभागात मी दिव्या उल्हास मराठे गेल्या अठरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट एका छोट्या कार्यकर्ता मंत्र्याची बायको होती याची बायको होती तसा विषय नाही त्यांनी आणून उभं केलं माझ्यासमोर आणि बी फॉर्म दिला गेला ही योग्य पद्धत ही पद्धत नाहीये मी आता शांत बसणार नाही कोणता प्रभाग आहे ते माझा वीस क्रमांक आहे प्रभाग क्रमांक वीस कुठला एरिया तो आलाय तुम्ही మీ సా సాబాన్ని బోలా